नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदरचा छावा भव्य दिव्य ओपनचं मैदान सासवड येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महाराष्ट्र टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका bakasur काही दिवस दुखापतीमुळे मैदानात दिसणार नाही, परंतु जेव्हा bakasur येईल तेव्हा मोठा असा कमबॅक करेल. मित्रांनो, आजच्या मैदानात पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत होता तो साई, ही गाडी मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो पळणार होती. आधी अशी अपडेट होती की सर्जा आणि पंचबंदी केसरी सर्जा आणि कॉकटेल पळणार, परंतु मित्रांनो आज साई आणि कॉकटेल हा पायरा झाला होता आणि गट क्रमांक चारमध्ये खुल्ला असा गटपास केला आहे. तुफान असा स्पीड लागला आहे या गाडीला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाला पात्र झाली आहे. एस टी सी लाईव्हवरती गट क्रमांक चार तुम्ही जाऊन बघू शकता. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात रती महाराष्ट्र टॉपचे नंदी दाखल झालेत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, आपण जर आज बघायला गेलो तर सर्व टॉपचे नंदी या मैदानात आहेत. आज bakasurची कमी या मैदानात जाणवेल, परंतु लवकरच आपल्या सर्वांचा लाडका bakasur कमबॅक करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.